तर नमस्कार मंडळी, मी रोशन साबले आपल्या एका नव्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. मित्रांनो, आज आपण आलो आहे ते म्हणजे गोपालगड किल्ल्याला भेट द्यायला आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण गोपालगड पाहायला भेटणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडली तर तुम्हाला तर माहिती आहे, व्हिडिओला एक लाईक करा आणि आपल्या चॅनलला नक्की एकदा सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, आता पाहतोय म्हणजे गोपालगड. आणि मंडळी, ह्या साईडला तुम्ही बघू शकता, ह्या साईडून एंट्रन्स आहे आणि ही संपूर्ण तुम्ही तटबंदी बघू शकता. ही तिथपर्यंत तटबंदी गेलेली आहे आणि या तटबंदीच्या अगदी थोडंसं पुढे इथे खंदक खोदलेला आहे आणि या खंदकाचा वापर ह्यासाठी केला जायचा की शत्रू जेव्हा इकडून चाल करून येईल तेव्हा त्याला डायरेक्ट तटबंदीला भिडता येऊ नये याच्यासाठी या खंदकाचा वापर त्या काळी केला जायचा. आणि कधीकधी हे खंदक सुकेसुद्धा असायचे आणि कधीकधी अशा खंदकामध्ये सुसरी, मगर, विषारी साप सोडले जायचे आणि याच्यासाठी या खंदकाचा वापर केला जायचा की शत्रू डायरेक्टली तटाला भिडू नये याच्यासाठी या खंदक आपल्याला बहुतेक ठिकाणी पाहायला भेटतात. जसे की आपण जयगडच्या किल्ल्यावरती सुद्धा आपल्याला असंच एक खंदक पाहायला भेटतो. आणि ही तुम्ही संपूर्ण तिकडून तिथपर्यंत ही संपूर्ण बघू शकता, ही आहे संपूर्ण किल्ल्याची तटबंदी. अजूनही मित्रांनो किल्ल्याची तटबंदी शाबूत आहे. आता इथून आपण गेटमधून आतमध्ये प्रवेश करूया. हा गेटच्या आतमध्ये म्हणजे किल्ल्याच्या आतमध्ये मित्रांनो प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे, त्याच्यामुळे हा जो रस्ता दिसतोय हा किल्ल्याचा मेन एंट्रन्स नाही आहे. ज्याची ही प्रॉपर्टी आहे त्यांनी ही नंतरला स्वतःच्या सोयीसाठी ही वाट खोदून घेतलेली आहे. आता आपण पुढे जाऊन पाहूया. हा मित्रांनो गेट आहे आणि ही तुम्ही वाट बघू शकता. ही इथून अशी तटबंदी होती, पण जी ही प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे तर इथल्या मालकांनी इथून त्याला जाता यावं ह्यासाठी ही तटबंदी फोडून इथे मध्ये असा रस्ता बनवलेला आहे. आणि इथून आतमध्ये हे बघा, या साईडला असं बघू शकता, असं संपूर्ण किल्ल्याच्या तटबंदीला पूर्ण खंदक खोदलेला आहे. या गेटमधून आता आपण आतमध्ये जाऊया आणि पाहूया किल्ल्यावरती. आता किल्ल्याच्या आतमध्ये तुम्ही बघू शकता आंब्याची आमराई आहे संपूर्ण किल्ल्यामध्ये आणि ही प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे. आपण या गेटने आतमध्ये आलेलो आहे. गेटच्या इथून थोडं पुढे आल्याच्या नंतर इथे आपल्याला एक पाण्याचं टाकं दिसत आहे, जे भलं मोठं असं हे पाण्याचं टाकं तुम्ही बघू शकता. त्या साईडून टाक्यामध्ये उतरायला पाणी टाक्यामध्ये उतरायसाठी पायऱ्यासुद्धा दिलेल्या आहेत. आणि हे टाकं तुम्ही बघू शकता, हे बांधीव आहे, कारण ह्याच्यामधून जो दगड काढला असणार तोच आपल्याला इथे तटबंदीसाठी आणि बुरुजासाठी या दगडाचा वापर केला जायचा. म्हणजे या टाक्याचा मित्रांनो दुहेरी उपयोग व्हायचा, तटबंदीसुद्धा बांधून व्हायची आणि पाण्याचं टाकंसुद्धा तयार व्हायचं. अशा प्रकारे हे पाण्याचं टाकं आहे. आणि इथून पुढे आल्याच्या नंतरला गेटमधून जसं आपण आतमध्ये येतो इथे छोटी एक वास्तू दिसते, पण ही कसली वास्तू आहे काय तिथे बोर्ड वगैरे काहीच नाही आहे आणि फक्त त्याचा एक चौथरा दिसतो. त्याची जी वरची जी वास्तू होती त्याची, याच्या वरची जी वास्तू होती त्याची संपूर्णपणे मित्रांनो पडझड झालेली आहे. तर चला अजून आपण बघूया या किल्ल्यावरती आपल्याला अजून काय काय पाहायला भेटतं ते. मंडळी ही ती वास्तू आपण आता मागून बघितली होती. इथे आतमध्ये आल्याच्या नंतरला अशी चौकोनी वास्तू दिसते, बघू शकता. पण ह्याला कुठेही खिडक्या वगैरे कुठेही दिलेल्या नाही आहेत. तर माझ्या मते ही धान्याचं कोठार किंवा दारुगोळ्याचं कोठार असू शकतं. धान्याचं कोठार किंवा दारुगोळ्याचं कोठार असू शकतं, कारण जेव्हा वाड्याचे किंवा सदरेचे अवशेष असेल तर इथे कोनाडे पाहिजे होते जिथे दिवाबत्ती ठेवली जायची किंवा खिडकी वगैरे काहीतरी पाहिजे होतं. तर इथे आपल्याला या वास्तूमध्ये असं काही दिसत नाही आहे, फक्त एक अशी चौकोनी वास्तू उभी आहे. माझ्या मते तरी माझा असा एक अंदाज आहे की हे दारुगोळा किंवा धान्याचं कोठार असावं. तर आता आपण इथून बाहेर निघूया. हे जे काय धान्याचं कोठार किंवा दारुगोळ्याचं कोठार आहे त्याला 3 दरवाजे दिलेले आहेत. तर अशा प्रकारे हे धान्याचं कोठार किंवा दारुगोळ्याचं कोठार असू शकतं. एक माझा अंदाज आहे, एक्झॅक्टली समजत नाही नक्की वास्तू काय आहे, कारण कुठल्याही प्रकारची पाटी वगैरे आपल्याला इथे दिसत नाही. तर मंडळी हा धान्य कोठार किंवा दारुगोळ्याचं कोठार असू शकतं. त्याच्यासमोरच इथे एक चौथरा दिसतोय, पण समजत नाही नक्की हे काय आहे ते. फक्त त्याचा जो दगडी चौथरा आहे तो इथे आपल्याला दिसतोय. तर मित्रांनो हा तो चौकोनी चौथरा आहे. काय आहे ते पटकन समजत नाही, कारण कुठलाही बोर्ड वगैरे काहीच नाही आहे. आणि ह्या साईडला इथे म्हणजे विहीर, ह्या गोपालगडावरची विहीर, ज्या विहिरीचा खालचा तल तुम्ही बघू शकता. आत्ता तरी सध्या तरी ह्याच्यामध्ये पाणी नाही, ह्याच्यामध्ये सध्या आता फक्त वाढलं ते फक्त गवत. आणि याचा जो जिवंत झरा होता तो आता सध्या तरी पूर्णपणे बंद झालेला आहे. आणि तिकडून बहुतेक पायऱ्या वगैरे असणार खाली उतरायला, किंवा तिथे काहीतरी सिस्टम असणार पाणी वर काढायचं. सध्या तरी ही विहीर कोरडी आहे. आणि इथून विहिरीच्या इथून बघू शकता इथे संपूर्ण अशी पूर्ण ही तुमच्या नजरेस येत असेल तिथपर्यंत फक्त आमराई आणि आमराईच आहे. सर्व आंब्याची झाडं आहेत, कलमं आहेत. आणि चला अजून बघू आपल्याला पुढे काय काय पाहायला भेटते, कारण टाईम आपल्याकडे भरपूर कमी आहे. आणि त्याच्यामुळे जर तिकडे जायला भेटलं परकोट्याच्या तिकडे, तर तिकडे मी तुम्हाला नक्की घेऊन जाईन. तिकडे प्रॉपर सर्व आहे, म्हणजे महादरवाजा वगैरे दिसतो आहे. आणि हे बघा, आंब्यांना आता मोहर वगैरे मस्त लागलेला आहे. या साईडून इकडून घ्यायच्यानंतर इथे विहीर आहे आणि हा तो चौतरा. त्याच्यानंतर इथे मित्रांनो एक काहीतरी दिसतंय, पण त्याचा आता भराव पडून बुजली गेलेली आहे. नक्की इथे काहीतरी होतं असणार. त्याच्यामध्ये सध्या तरी आता पूर्ण भराव पडलेला आहे. त्याच्यानंतर इथे आल्याच्यानंतरला हे बघा, हा सुद्धा एक चौकोनी चौतर आहे संपूर्ण. आणि मित्र त्या चौतऱ्यावरतीच आंब्याची झाडं लावलेली आहेत. तर हा सुद्धा इथे आपल्याला एक चौतरा दिसलेला आहे. आणि ही आहे किल्ल्याची संपूर्ण तटबंदी. आपल्याला मुख्य महादरवाजा बघायचा आहे, तर तिकडे जाऊया आता. इथे धान्याचं कोठार किंवा दारुगोळ्याचं कोठार आपण बोलू शकतो. त्याच्या एक्झॅक्टली समोर इथे चौतरा दिसतोय. माझ्या मते हे वाड्याचे अवशेष असू शकतात, कारण त्याचा फक्त आता चौतरा शिल्लक राहिलेला आहे, बघू शकता. आणि काहीशा भिंती या साईडला, हे बघा, या साईडला संपूर्ण वाड्याच्या भिंती आहेत. बहुतेक हा वाडा असू शकतो. इकडून पायऱ्या सुद्धा आहेत आतमध्ये वाड्यामध्ये जायला, संपूर्ण तिथपर्यंत हा असा वाड्याचे अवशेष किंवा दुसरं काही असू शकतं, कारण माझा काय असं आहे की हे वाड्याचे अवशेष असू शकतात. तर कुठल्या प्रकारची पाटी नाही आहे, त्याच्यामुळे भरपूर गोंधळ होतो आहे. जे मगाशी तुम्हाला बोललो ना, वाडा किंवा सदरेचे अवशेष असू शकतात, त्याच्या आता आपण बॅक साईडला आलेलो आहे. आणि त्याच्यानंतर हे बघा, इथून ते संपूर्ण तिथपर्यंत ही भिंत आहे. ह्याच्यावरनं एक अंदाज नक्कीच घेऊ शकतो की हा वाडा किंवा सदर असू शकते. पण त्याची फक्त आता भिंत फक्त बाकी राहिले आणि त्याच्यावरचं जे छत होतं त्याची पूर्णपणे पडझड झालेली आहे. मंडळी, हे वाडा किंवा सदरची भिंत, इथून पायऱ्या आलेल्या आहे. या पायऱ्या उतरून आल्याच्यानंतरला त्या साईडला अजून एक आपल्याला पाण्याची विहीर दिसत आहे. तिथंसुद्धा तळ इथून संपूर्ण दिसतंय आणि ही सुद्धा विहीर पूर्णपणे आटलेली आहे. त्या साईडून आहे.
म्हणजे ही ती विहीर आहे आणि हिचं तळ बघा खाली दिसतोय. आणि नक्कीच इथे त्या काळी ह्या विहिरीमध्ये पाणी होत असेल, पण सध्या फक्त आता इथे गाळ साचलेला आहे. बाकी जे पाण्याचे स्रोत होते ते पूर्णपणे बंद झालेले आहेत. अशा प्रकारे हे विहीर, याच्यावरून मित्रांनो आपण एक अंदाज घेऊ शकतो की ह्या किल्ल्यावरती त्या काळी राबता किती होत असेल, कारण आत्तापर्यंत आपण 3 पाण्याचे टाके बघितलेले आहेत. त्याच्यामुळे नक्कीच ह्या किल्ल्यावर खूप लोक राहत असणार. ही इथे पाण्याची विहीर आणि इथे हा चौकोनी चौथरा दिसतोय, काय समजत नाही कसली वास्तू आहे. हे बघा, अजूनही डीप असणार, पण याच्यामध्ये आता सध्या भराव जमा झालेला आहे. आणि ही अशी अशी चौकोनी आहे. आवाज इकडून येतोय, बहुतेक दरवाजा ह्या साईडला असेल. त्या साईडून तटबंदीवरती जाण्यासाठी पायऱ्या गेलेल्या आहेत. मंडळी, हा आहे किल्ल्याचा मुख्य महाद्वार. त्याची जी वरची कमान आहे त्याची थोडीशी पडझड झालेली आहे. तर मंडळी, हे किल्ल्याचं मुख्य महाद्वार आहे. जरी महाद्वार छोटा असला तरी खूप छान आहे. फक्त त्याची जी वरची कमान आहे त्याची थोडीशी पडझड झालेली आहे. बाकी दरवाजा एकदम उत्तम अवस्थेत आहे. दरवाजातून इथे आतमध्ये आल्यानंतर आपल्याला दोन्ही साईडला प्रशस्त अशा पारेकरांच्या देवड्या दिसतात. पारेकरांच्या देवड्या पाहून झाल्यानंतर आपण मूळ किल्ल्यामध्ये प्रवेश करतो आणि हा आहे तो म्हणजे किल्ल्याचा महादरवाजा. इकडून जाऊया पायरीवरून तटबंदीवरती. तटबंदीवरून फिरल्याच्या नंतरला आजूबाजूला बरोबर लक्षात, म्हणजे आजूबाजूला काय आहे पटकन लक्षात येतं. तर जाऊ पायऱ्या चढून तटबंदीवरती.
तर मंडळी, अशा प्रकारे आपण या तटबंदीवरती आलो आहे. या साईडला मारजंग्या तुम्ही बघू शकता आणि इथे अशी एक तोफ लावली की समोरच्या समुद्रावरती इथून मारा करता येतो. अशा प्रकारे मारजंगी आहे. या साईडला दिसत आहे ती जंगी आणि ही आहे ती मारजंगी. जंगीचा उपयोग इथून बाण वगैरे किंवा बंदुकीचा मारा करता येतो. मारजंगीचा उपयोग तोफ गोला किंवा इथे तोफ लावली जाते आणि समोरच्या शत्रूवरती मारा केला जातो. समोर हा अथांग असा समुद्र आणि हा बुरुज या साईडला तुम्ही बघू शकता. ही मारजंगी आहे. म्हणजे इथून जी तोफ दागली जात असणार, इथून जी तोफ दागली जात असणार तिचा मारा तिथपर्यंत, नाही तर जास्तीत जास्त तो बुरुज आहे तिथे त्या बुरुजाच्या समोरच महादरवाजा आहे, म्हणजे तिथपर्यंत याचा मारा असणार. ह्या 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 जागेची तोफ लावली जात असणार त्याचा. तर आता त्या बुरुजावरती जाऊया. चला, थोडीशी झाडी वाढलेली आहे आणि एकाच ठिकाणी 1, 2, 3, 4, 4 मारजंग्या दिल्यात. म्हणजे ते 4 तोफा लावल्या की समोरच्या समुद्रावरती इथून आपला हल्ला करता येतो. समोर इथून जो शत्रू आपल्यावर चाल करत असेल, चाल करून येत असेल, त्याच्यावरती या मारजंग्यातून तोफेचा मारा करता येत असेल. अशा प्रकारे या बुरुजाची रचना केलेली आहे आणि खूप प्रशस्त असा हा बुरुज आहे. आणि या बुरुजाला दिले आहेत ते म्हणजे 4 मारजंग्या आणि कुठे कुठे मध्ये मध्ये जंग्यासुद्धा दिल्या आहेत जागोजागी. तर गवत वाढलं आहे थोडं जरा आणि महत्त्वाचं म्हणजे मी शूज नाही घातलेत. तर चला, आणि महत्त्वाची गोष्ट ही मित्रांनो तटबंदी, आणि तटबंदीच्या बाजूला ही जी वाट असते हिला फांजी असं बोललं जातं, फांजी. तर आपण जे आता ही तटबंदी आणि ही जी वास्तू दिली आहे ह्याच्यामधलं जे अंतर आहे याला फांजी असं बोललं जातं. तर इकडून आलेलो आपण, या साईडला सुद्धा सेम तसाच बुरुज आहे ज्याला 4 मारजंग्या दिलेल्या आहेत, 1, 2, 3 आणि 4. पण ह्या साईडचं जे बांधकाम होतं ते पडलं आहे पूर्णपणे. तर इथपर्यंत रस्ता आहे. पुढे जरा मला भीती वाटायला लागली कारण एकटा चालू आहे, एकटा आणि बाकीची मंडळी आहेत म्हणजे माझ्यासोबत, ते त्या साईडला आहेत. तर चला आता इथून आपण मागे जाऊया आणि अजून काय काय या किल्ल्यावरती आपल्याला पाहायला भेटतं ते पाहूया.
तर मंडळी, संपूर्ण किल्ला आपला पाहून झालेला आहे. किल्ल्यावरती पाहण्यासारखं फक्त कमीच आहे. काही ठिकाणी फक्त वाड्याचे अवशेष आहेत. दारुगोळा कोठार, तिकडे विहीर, ह्या साईडला दोन साईडला वाड्याचे अवशेष आहेत. त्या साईडला आपण त्या बुरुजावरती गेलेलो. इथून सरळ गेल्याच्यानंतर महादरवाजा. आणि मित्रांनो, एक ना विशिष्ट बुरुज एक वेगळ्याच प्रकारे बाहेरच्या दिशेला काढला गेला आहे, पण तो आता मला काय भेटला नाही आणि टाईमच्या अभावी आता आपण तो बुरुज पोस्टपोन करतो आहे. परत कधीतरी नक्कीच्या गोपालगडाला आपण भेट देऊ, कारण खूप छान किल्ला आहे. पूर्णपणे एकदा आपण परत एकदा येऊ आणि संपूर्ण किल्ला पाहू आणि तो बुरुजसुद्धा पाहू, पडकोड्याची वास्तूसुद्धा पाहू. तर मंडळी, परत आपण येऊ आणि परत हा संपूर्ण गोपालगड परत एकदा आपण पाहू. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर मंडळी, हा व्हिडिओ आवडला असेल नक्की एकदा लाईक करा, शेअर करा आणि हो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि ती बाजूची बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळतील. अशा छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय.